न्यू इंग्लिश स्कूलडिग्रज विद्यालयाचे एन एन एम एस स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश, वीस विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयातील विद्यार्थी एन एम एम एस या स्पर्धा परीक्षेसाठी एकूण सत्तावन्न विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यातील वीस विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. या सर्व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना प्रत्येकी अडतीस हजार चारशे रुपये इतकी शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर या विद्यार्थ्यांना घडवण्यामागे शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, आईवडील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल गावात व सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. अभिनंदन अभिनंदना त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व शिक्षकांनी सुद्धा या सर्व विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उत्तीर्ण झालेले विद्यार्थी कुमार माहूर शिंदे नऊशे, पार्थ मोहिते पंच्याण्णव, नव्वद, सॉरी रिटेक, कुमार माहूर शिंदे नव्वद, पार्थ मोहिते पंच्याण्णव, वैष्णवी पिंगळे त्र्याण्णव, अनुराधा कदम ब्याण्णव, वेदांत चव्हाण एकोणऐंशी, वेदिका शिंदे सत्याऐंशी, अनुष्का कदम सत्याऐंशी, अनुष्का ताटे सत्याऐंशी, आरती साळुंके पंच्याऐंशी, तृप्ती पिंगळे पंच्याऐंशी, श्रावणी शिंदे ब्याऐंशी, समीक्षा जाधव एक्क्याऐंशी, श्रावणी निकम ऐंशी, श्रेया जाधव अष्टोत्त अठ्ठ्याहत्तर, श्रेयश खोत अठ्ठ्याहत्तर, ऋतुजा निकम सत्याहत्तर, पृथ्वीराज गायकवाड सत्याहत्तर, गणेश मेडकर शहात्तर, राजवीर चव्हाण चौऱ्याहत्तर, राजनंदिनी सूर्यवंशी एकाहत्तर हे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.